नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज तर घरात भाजीपालाही राहिलेला नव्हता, मग त्यासाठी टिफिनला काय द्यायचं म्हणून मी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं. त्यामध्ये आवडीनुसार तिखट, चवीनुसार मीठ, अर्धासा चमचा हळद, अर्धासा चमचा जिरे, अर्धासा चमचा ओवा घालून एक बॅटर बनवलं आणि नंतर या बॅटरमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. नंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेतला. नंतर हे सर्व मिश्रणामध्ये एकजीव करून घेतलं. या पद्धतीने सर्व आपल्याला कांदा कोथिंबीर बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि या पद्धतीचं असं बॅटर बनवायचं आहे. बघा, इथे आपलं हे मिश्रण बनवून झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती मी इथे तवा तापत ठेवलेला आहे. तापलेल्या तव्यावर आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये अर्ध बॅटर घालून घ्यायचं आहे आणि असं पसरवून घ्यायचं आहे. मी हाताने पसरवत आहे, तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पसरवू शकता. आणि व्यवस्थित आपल्याला असं गोलाकार धिरडं किंवा डोसा ज्याप्रमाणे आपण तव्यावर घालतो त्या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. बघा, या पद्धतीने सर्व मी इथे पसरवून घेतलेलं आहे. नंतर थोडंसं बाजूने तेल सोडून घ्यायचं आहे. आणि पलटवून घ्यायचं आहे. बघा, पलटवून घेतल्यानंतर पुन्हा एखादा चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि उलटपालट करत आपल्याला कमी आचेवरच खमंग भाजून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने उलटपालट करत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खूपच टेस्टी असं ही बेसनची पोळी तयार होते आणि असं वेगळं काही करून दिलं ते मुलांना आवडतंही. बघा, नंतर पुन्हा तव्यावर आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. उरलेलं बॅटर घालून पुन्हा एकदा एक बेसन पोळी आपल्याला इथे बनवून घ्यायची आहे. सेम त्याच प्रोसेसने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. जरासं जाडसरच पसरवायचं आहे. बघा, इथे सर्व बॅटर मी गोल आकारामध्ये व्यवस्थित पसरवून घेत आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे. बघा, इथे सर्व आता माझं बॅटर पसरवून झालेलं आहे, व्यवस्थित गोल आकार आलेला आहे. त्यानंतर एक चमचाभर तेल घालून आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा थोडंसं तेल घालून उलटपालट करून दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एकदम भजीप्रमाणेच याची टेस्ट लागते. लहान मुलंही खूप आवडीने खातात. कधी घरामध्ये भाजीपाला नसेल किंवा मुलांना भाजी आवडत नसेल तर असं वेगळं काहीतरी आपण बनवून देऊ शकता. बघा, या पद्धतीने माझं हे दुसरी बेसन पोळी ही इथे तयार झालेली आहे. बघा, त्यानंतर इथे मी पोळी बनवून घेत आहे. तर बघा, इथे मी चार पुडाची पोळी बनवत आहे. एक पिठाचा गोळा घेऊन थोडंसं तेल लावून कोरडं पीठ भुरभुरून अशी चार घडी घालून घेतलेली आहे. त्यानंतर उलटपालट करत व्यवस्थित सर्व बाजूंनी लाटून घ्यायचे आहे. बघा, त्यानंतर तव्यावर घालून आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायचे आहे. या पद्धतीची पोळी छान फुगते. आणि तेल लावून आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं आपण पोळी बनवून घेतलेली आहे. असं आपण टिफिनमध्ये देऊ शकता. बघा, मुलं आवडीने खातात. सोबत एखादी तीळ किंवा जवस किंवा वेगळी कुठली शेंगदाण्याची चटणी वगैरे देऊ शकता. एका दिवशी भाजी नसेल तर हे असं नक्की ट्राय करा. त्यानंतर मी इथे दुसरा एक असा पराठा बनवून घेतलेला आहे आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि कोरडं पीठ यावरती घालून घ्यायचं आहे आणि मोदकाप्रमाणे व्यवस्थित असं एक उंडा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावरती थोडंसं आपल्याला इथे तीळ घालून घ्यायचे आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊन असं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर दुसऱ्या बाजूनेही आपल्याला थोडेसे तीळ आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हाताने दाबून दाबून आपल्याला असं व्यवस्थित त्यावरती तीळ आणि कोथिंबीर चिटकवून घ्यायची आहे. आणि नंतर कोरडं पीठ लावून आपल्याला इथे पराठा लाटून घ्यायचा आहे. बघा, आणि नंतर तव्यावर आपल्याला शेकून घ्यायचा आहे.
असं तीळ कोथिंबीर लावून केलेला पराठा मुलांना हे वेगळं काहीतरी दिसतं म्हणून मुलं आवडीने खातात. बघा इथे आपला पराठा भाजून झालेला आहे. त्यानंतर असा पराठा घेऊन त्यावरती बेसनची पोळी घेऊन आपण इथे एक रोल बनवू शकतो. लहान मुलं असं भाजी वगैरे काही खात नसतात, असं रोल बनवून जर डब्यात दिलं तर नक्कीच आवडीने खातील. बघा खूपच सुंदर असा आपला इथे बेसन पोळीचा रोल झालेला आहे. बघा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.